नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, महाराष्ट्र हवामानाबाबतचे अत्यंत महत्त्वाचे अपडेट. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बंगालच्या खाडीतील कमी दाब तसेच वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे दिनांक 28 फेब्रुवारी तसेच 29 फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्रातील मराठवाडा, पश्चिम विदर्भ तसेच पूर्व विदर्भातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. दिनांक 28 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील पश्चिम विदर्भातील अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, मानोरा, मूर्तिजापूर, अकोला, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, कारंजा, वाशिम, मंगरुळपीर, अमरावती, अचलपूर, मोर्शी या भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, उमरेड, गोंदिया या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीवर पावसाची कुठेही शक्यता दिसून येत नाही. मराठवाड्यातील जळगाव आणि धुळे या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. दरम्यानच्या काळात जम्मू काश्मीर आणि पहाडी भागात हलक्या स्वरूपात पाऊस तसेच बर्फबारी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 29 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील मराठवाडा विभागात जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, नगर, लातूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पावसाची शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, काटोल, ताडोबा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील अमरावती, अचलपूर, मोर्शी, यवतमाळ, वर्धा, पांढरकवडा, कारंजा, वाशिम, हिंगोली, अकोला या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. काही मोजक्या भागात गारपीटसुद्धा होऊ शकते. दिनांक 29 फेब्रुवारीला सुद्धा जम्मू काश्मीर आणि पहाडी भागात हलक्या स्वरूपात पाऊस आणि हलक्या स्वरूपात बर्फबारी होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.